संविधानाची हत्या म्हणजे काय? भारतीय जनता पार्टीने आज 25 जून 2025 हा दिवस अर्थात 25 जून 1975 रोजी या देशामध्ये जी इंदिरा गांधींनी राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केली होती त्या आणीबाणीला हे संविधानाचा काळा दिवस असं म्हणतात. परंतु संविधानाची हत्या करण्याचं काय कारण? संविधानाची हत्या कुणी केली? जर या देशाच्या भारतीय राज्यघटनेने तो अधिकार दिला असेल तर तुम्ही तुमच्या नैतिक मूल्याची हत्या म्हणू शकता, लोकशाहीची हत्या म्हणू शकता. भाजपचे लोक, मग देशाचे प्रधानमंत्री असतील, देशाचे गृहमंत्री असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील, संविधानाची हत्या कशी काय म्हणू शकतात? म्हणजे त्यांच्या डोक्यातली जी संविधान बदलण्याची कल्पना आहे ती हत्येच्या रूपानं पुढे आली का? संविधानाची हत्या होऊ शकत नाही. संविधान बदललं जात आहे, त्याच्यामध्ये काही शब्द, काही कलम वगळली जात आहेत, संविधानासोबत छेडछाड केली जाते, संविधानाचं जे प्रिअम्बल आहे ते बदललं जात आहे, त्याच्यामध्ये दुरुस्त्या केल्या जात आहेत, याला संविधानाची हत्या म्हणतात. पण आणीबाणी जी कोणी केली, इंदिरा गांधींनी कशासाठी केली, त्यांचा राजकीय स्वार्थ काय होता? इंदिरा गांधींना जाऊन विचारा, ती संविधानाची हत्या होती का? बर, संविधानाबद्दल इंदिरा गांधींना काहीच प्रेम नव्हतं का? देशाबद्दल काही संवेदना नव्हते का? त्यावेळेस देशाची राजकीय परिस्थिती काय होती आणि देशात आणीबाणी कधी लावली जाते, या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो सविस्तर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मी Santosh Shinde. 26 जून उद्या राजश्री छत्रपती शाहू महाराजांची जयंती आहे आणि बरोबर त्याच्या एक दिवस अगोदर भाजपच्या वतीने महाराष्ट्रासह देशामध्ये संविधान हत्या दिवस साजरा केला जातोय. संविधानाची हत्या म्हणण्याची हिंमत या भाजपच्या लोकांमध्ये आली कशी काय? संविधानाची हत्या होऊ शकते? संविधान निर्जीव गोष्ट आहे. संविधान म्हणजे सहज, आता संविधान जिवंतच नाही. हत्या कशाला म्हणतात? एखादी गोष्ट नष्ट करणे याला हत्या म्हणतात. हत्या ही सजीव व्यक्तीची किंवा सजीवपणाची हत्या केली जाते. निर्जीवपणाला भावना नसतात. पण देशाचं संविधान बोलकं आहे, देशाचं संविधान प्रतिनिधित्व देणार आहे, देशाचं संविधान या भारतीयांचं रक्षण करणार आहे.
असं असताना इंदिरा गांधींनी संविधानाची हत्या करणं असं म्हणणं कदाचित भाजप विरुद्ध काँग्रेस किंवा काँग्रेस विरुद्ध भाजप यांच्या टीकेमध्ये भारतीय संविधानाला लक्ष्य केलं जात आहे का, हा एक संविधान समर्थक म्हणून मला पडलेला प्रश्न आहे. भाजपच्या सगळ्या नेत्यांनी खरं तर उत्तर देणं अपेक्षित आहे, ते यासाठी की इतकं पोकळ असू शकत नाही. भारताचं संविधान हे भाजपसारखं स्वार्थी असू शकत नाही, कपटी असू शकत नाही. भारताचं संविधान दुसऱ्याचे पक्ष फोडायला, दुसऱ्याचे घर फोडायला, सूडबुद्धीनं राजकारण करायला भारतीय संविधान शिकवत नाही. हत्या कशाला म्हणतात, हत्या कुणाची केली जाते, परत परत आपण चर्चा करू. परंतु इंदिरा गांधींनी जी एमर्जन्सी या देशामध्ये 25 जून 1975 ला लागू केली होती, ती कशाच्या आधारे केली होती याबद्दल सुद्धा चर्चा करू. बांधवांनो, या देशामध्ये भारताच्या राज्यघटनेनुसार जी आणीबाणी जाहीर केली जाते ती तीन पद्धतीची असते. एक राष्ट्रीय आणीबाणी असते, दुसरी राज्य आणीबाणी असते आणि तिसरी आर्थिक आणीबाणी असते. देशावर जर काही संकट आली, आर्थिक व्यवस्था ढासळली तर आर्थिक आणीबाणी लागू शकते. या देशात तीन वेळेस आणीबाणी लागली गेली होती आणि तिन्ही वेळेस वेगळी वेगळी कारणं होती. संविधानाच्या बाबतीत चर्चा करायची म्हटलं, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 352, 356 आणि 360 या कलमान्वये या देशामध्ये आणीबाणी जाहीर करता येते. 352 कलम काय सांगतं? जर भारतावर युद्धसदृश परिस्थिती असेल, परकीय आक्रमण असेल किंवा या देशाला कोणी संकटात टाकण्याचा किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न असेल तर राज्याचं सरकार अर्थात देशाचं सरकार, त्यावेळेस राज्यपद्ध होती, आपला देश स्वतंत्र झाला किंवा त्याच्या अगोदरची, त्याच्यानंतर स्वतंत्र भारत, एक संपूर्ण भारत म्हणून या देशाला भारतीय संविधान लाभलं गेलं. त्या भारतीय संविधानाच्या कलम 352 नुसार राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करता येते. ती राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केली गेली होती. त्याच्यानंतर दुसरी जी आणीबाणी असते, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 356 नुसार जी राज्य आणीबाणी, राज्यांतर्गत जर परिस्थिती नियंत्रणात येऊ शकत नसेल, राज्याची परिस्थिती अत्यंत बेकार असेल किंवा जो काही वाद असेल, राज्यावर काही संकट आले असतील, त्यावेळेस राज्य आणीबाणी ही 356 कलमानुसार. आणि सगळ्यात महत्वाची तिसरी आणीबाणी भारतीय राज्यघटनेच्या कलम 360 नुसार. या देशात जशा 3 आणीबाण्या लागल्या होत्या त्याच्यातली तिसरी आणीबाणी ही आर्थिक आणीबाणी, आणि ही आणीबाणी आर्थिक संकटामध्ये ज्या पद्धतीने केली जाते ही राष्ट्रीय आणीबाणी असते. आता भारतीय संविधानाने जर आणीबाणीसाठी तरतूद केलेली असेल, सरकार केंद्रातलं असू द्या किंवा राज्यातलं असू द्या, भारतीय राज्यघटनेच्या पुढे जाऊ शकत नाही. आणि मग संवैधानिक मूल्य वापरून जर ती झाली असेल, आणि इंदिरा गांधींनी जी आणीबाणी जाहीर केली होती ती तिसरी होती, मग असं असताना सुद्धा भाजपवाले या आणीबाणीला संविधानाची हत्या म्हणायचा काय संबंध? कशासाठी संविधानाची हत्या म्हणायची गरज आहे? खरं तर या देशातील, महाराष्ट्रातील तुमच्या माझ्या सहित जे जे भारतीय संविधानाचे समर्थक आहेत, लोकशाहीचे समर्थक आहेत, या देशाच्या समृद्ध राष्ट्रहिताचे समर्थक आहेत, खरे देशभक्त नागरिक आहेत, त्यांच्या भावनेंना ठेच पोहोचवण्याचा किंवा संविधानाची हत्या म्हणजे आता संविधान राहिलंच नाही, म्हणजे या देशात इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केली 1975ला, त्याच्यानंतर आजपर्यंत संविधान जिवंत नाही असा त्याचा अर्थ होतो. मग आता ह्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपचीच काही मंडळी संविधान बदलण्याची भाषा का करत होती? जाहीर स्टेटमेंट दिलेले या लोकांनी. याचा अर्थ हत्या कशाला म्हणतात? ठरवून एखादी गोष्ट बदलणे, संविधानाची हत्या करणं, याचा अर्थ मनुस्मृतीचा आता समर्थन यांना करायचंय का? मनुस्मृती आणायची का? मनुस्मृती अजून जिवंत आहे का? का मनुस्मृतीला जिवंत करण्यासाठी हे संविधानाची हत्या म्हणतात? हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला प्रश्न आहे. संविधानाची हत्या होऊ शकत नाही. भारतीय राज्यघटनेची निर्मिती करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशीही तरतूद केली ज्याला लोकसभेची आणि राज्यसभेची परवानगी लागते, राष्ट्रपती महोदयांची त्याच्यावर अनुमती लागते आणि देशातल्या सर्वोच्च सभागृहामध्ये चर्चा घडून आणून संसदेच्या बहुमतावर भारतीय राज्यघटनेच्या कलमांमध्ये दुरुस्ती केली जाते. आता जे संविधानाचे काही कायदे बदलले ते कशाच्या आधारावर?
लोकसभेने त्याला पारित केल्यानंतर ना. मग त्यावेळेस जर असं म्हटलं असतं की नरेंद्र मोदी सरकारने सुद्धा संविधानामध्ये दुरुस्ती केल्या, काही कलम बदलली, काही मध्ये नव्याने बदल करण्यात आले, मग ती छेडछाड संविधानाची हत्या नाही का? अजिबात नसते. तो संविधानानेच दिलेला अधिकार आहे, परंतु सभागृहाच्या मान्यतेने. राज्याचं विधिमंडळ आणि देशाचं संसदेचं सभागृह हे त्यांच्या त्यांच्या कारभारासाठी किंवा कायदे करण्यासाठी एक घटनात्मक लोकांना निवडून दिल्यानंतर तिथं त्यांची जबाबदारी वाढते आणि ते तसे कायदे करतात. असं असताना देशाच्या संविधानाची हत्या म्हणणं हा भाजपने केलेला संविधानाचा अपमान आहे. हा मोदीसहित फडणवीसांपर्यंत वर्तमानपत्रांमध्ये जाहिराती देऊन, जाहिरात करून वेगळ्या वेगळ्या माध्यमातून संविधान हत्या झाली, संविधान हत्या झाली, संविधान हत्या केली असं म्हणणं ही संविधानाचा अवमान आहे, असं माझं प्रामाणिक मत आहे. तुम्हाला जर नावं ठेवायची असतील, संविधानाची मूल्य त्यांनी जर काही मोडली असतील तर ते कुणी? इंदिरा गांधींनी. मागच्या वर्षीपर्यंत तुम्हाला हत्या कळाली नाही का? बर, माझा जाहीर प्रश्न या माध्यमातून. पण मित्रांनो, त्याच्या अगोदर सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde, सर्वांना जय भीम. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ अजून काही गोष्टीवर मला चर्चा करायची आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल, युट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर असाल तर फॉलो करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. मला दुःख या गोष्टीचं वाटतं, ज्या दोनच गोष्टीवर मी चर्चा करणार आहे. आज भाजपने संविधान हत्या दिवस म्हणून जाहिरात केली, एकाही व्यक्तीनं आक्षेप घेतला नाही काँग्रेस व्यतिरिक्त. हा सुद्धा त्या संविधानावर विश्वास नसल्यासारखी परिस्थिती भारतीयांची झाली आहे का, हा मला पडलेला प्रश्न आहे. संविधानाची हत्या होऊ शकत नाही. डॉक्टर आंबेडकरांनी त्याच्यासाठी संविधान बनवलं नाही, सहज कुणी हत्या करू शकतं. संविधानाचा मूळ ढाचा, मूळ स्ट्रक्चर इतकं मजबूत आहे. प्रियांबल काय सांगतं? आम्ही भारताचे लोक. हे कुणा एका व्यक्तीचं, पक्षाचं किंवा एका संस्थेचं संविधान नाहीये आणि ते तेवढ्यासाठी बनवलेलं नाही. भारताला समर्पित केलेलं संविधान आहे आणि त्याच्या हत्येचा दिवस पाळला जातो आणि त्याच्यावर कुणीही आक्षेप घेत नाही. ही अत्यंत दुर्दैवी आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. मला या माध्यमातून ठामपणे सांगावं लागेल.
आणि हे अत्यंत चुकीचं आहे, हे अत्यंत सहन न होणारे, म्हणून भाजपच्या या धोरणाचा मी सर्वप्रथम निषेध करतो. हत्या कशाला म्हणतात? संवैधानिक हत्या कुणी करतंय? गेल्या 10-12 वर्षामध्ये या महाराष्ट्रासह भारतामध्ये अचानक तुम्ही जे नोटबंदी केली, अचानक लोकांवर महागाईचा बोजा आणला किंवा ज्या पद्धतीचं सरकार या देशामध्ये राज्यांमध्ये काम करतंय, ही खरी आणीबाणी आहे. सत्ताधारी पक्षाचा घटनात्मक पदावर बसणारा मंत्री धार्मिक विद्वेषाच्या भाषा करतो, आमदार चुकीचे स्टेटमेंट करतो, काही लोक जातीवादी विखारी अत्यंत टोकाचं आणि कडवट बोलतात. याच्यापेक्षा भयानक गोष्ट जी अत्यंत असंवेदनशील आहे ती म्हणजे धार्मिक विद्वेषाची, जातीय विद्वेषाची, जे सरकारमधले माणसं करतात. म्हणजे महात्मा गांधींचा जे काही खून झाला त्याचं समर्थन करणारे आणि नथुराम गोडसेचा जय जयकार करणारे या 10-12 वर्षात ही त्या संवैधानिक लोकशाहीची हत्या नाही का? गुन्हेगारांचं उदात्तीकरण करणं, गुन्हेगारांचं समर्थन करणं आणि परत त्याच गांधींना ग्रेट म्हणणं, याला अवमान म्हणतात. म्हणजे शरीर तर तुम्ही मारलंच तुमच्या विचारधारेने, पण मारणाऱ्यांचं समर्थन करणं याला खरी शारीरिक आणि वैचारिक हत्या म्हणतात. संविधानाची हत्या तशी होत नाही. संविधानाची हत्या संविधान आम्हीच बदलणार ही जी मंडळी म्हणते त्याला संवैधानिक किंवा संविधानाची हत्या म्हणतात. या सगळ्या भयंकर गोष्टी मला आपल्या समोर मांडायच्या होत्या आणि ही भयंकर गोष्टी माझं प्रामाणिक मत आहे, तुम्हाला वाटत नाही का बांधवांना? संविधान हत्या दिवस असं म्हणणं कितपत योग्य आहे? बोललं पाहिजे. आज बोलत नाहीत लोक, सहन करतात, शब्दाचा खेळ सुरू आहे. आणि सगळ्यात दुर्दैवी आणि वाईट गोष्ट आहे, ज्या भाजपचं बॅकबोन मातृसंस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांना विचारा बरं भारताची राज्यघटना त्यांना मान्य आहे का? भाजपच्या लोकांना मनुस्मृती जवळची वाटते, सगळे त्यांचे समर्थक मनुस्मृतीचं समर्थन करतात, संविधानाला फक्त चर्चा करतात. त्याच लोकांची बरीच स्टेटमेंट आहेत. आणि हीच मंडळी जर संविधान हत्या दिवस हा शब्द म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून सगळी मंडळी जर वापरत असतील, मला असं वाटतं RSS का गप्प आहे? ज्या RSSला किंवा भाजपला फार विद्वानाचा, विचारवंतांचा, अभ्यासू लोकांचा पक्ष संघटना म्हणतात, ती लोकांनी संविधानाची हत्या शब्द मान्य कसा काय केला? हा पडलेला प्रश्न आहे. याच्या मागे काहीतरी शिस्त आहे. 25 जून तारीख 2024 मध्ये नव्हती का? 25 जून तारीख 2023 मध्ये नव्हती का? 25 जून तारीख 2022 मध्ये नव्हती का? 25 जून तारीख 2021 मध्ये नव्हती का? 2020 मध्ये नव्हती का? 2025 मध्येच संविधान हत्या दिवस साजरा भाजपचा करणं किंवा त्यांनी करायला लावणं याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे. आणि आम्ही कसे लोकशाहीचे समर्थक आहोत, आम्ही कसे देशाचे समर्थक आहोत, नाही तुम्हाला ते मिळवून दिलं म्हणून ह्यांचा जळफळाट. बरं, काँग्रेसबद्दल, इंदिरा गांधींबद्दल भाजपचा कितीही कडवा विरोध असू द्या, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. आणि मला या गोष्टी म्हणजे काय मान्य असायचं पण काही संबंध नाही. भाजपचा तो संवैधानिक अधिकार आहे, त्याच संविधानानं दिलेला इंदिरा गांधींवर किंवा त्यांच्या इमर्जन्सीवर टीका करण्याची. पण ती इमर्जन्सी ही भारतीय राज्यघटनेच्याच कलमानुसार, मी मगाशी जे 352 असेल, 356 असेल किंवा 360 असेल, या अनुच्छेदनुसारच लागू केली जात असेल तर ती संविधानाची हत्या कशी काय होऊ शकते? हा शब्द असंवेदनशील आहे, भावना दुखावणार आहे आणि हा कुठल्याही भारतीयाला न पटणार आहे. लोक जरी गप्प असतील तरी संविधानाची हत्या होऊ शकत नाही, एवढंच मला या माध्यमातून मांडायचंय. बाकी त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ असो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मला एवढंच म्हणायचंय, ही भूमिका तुम्हाला पटली का नाही? माझी भूमिका योग्य आहे की अयोग्य आहे? तुम्हाला काय वाटतंय, संविधान हत्या दिवसच म्हणणं योग्य आहे का? तेही शाहू महाराजांच्या जयंतीच्या आदल्या दिवसाला. याचा अर्थ यांना यांच्या वैचारिक याच्यामध्ये काय शिस्त आहे हे जाणून तुमच्या कमेंटची मी नक्कीच वाट पाहेल. धन्यवाद. जय शिवराय. संविधान जिंदाबाद.